बुराडी घाटावर दत्ताजींच्या छाताडावरती तलवार रोखलेली होती आणि कुतुबशाह नजीबुद्दौला हसत हसत दत्ताजींना विचारत होते, क्यों पाटील, और लढोगे? आणि त्याच अवस्थेत दत्ताजींनी दिलेलं उत्तर, बचेंगे तो और भी लढेंगे. बुराडी घाटावरचा हा प्रसंग पानिपतच्या तिसऱ्या युद्धाला तोंड फोडणारा होता आणि त्या क्षणापासून पुढे दत्ताजींच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी मराठा साम्राज्याचे शिलेदार अक्षरशः इतके वेडावले होते की सदाशिवराव भाऊंनी त्यांच्या नेतृत्वात होळकर, शिंदे, विंचुरकर आणि समशेर बहादूर, थोरल्या बाजीरावांचा पुत्र जो त्यांना मस्तानीबाई साहेबांपासून झाला होता, या सगळ्यांनी अब्दालीच्या विरोधात आघाडी उघडली. 1761 14 जानेवारी रोजी पानिपत झालं. आज आपण पानिपताबद्दल वेगवेगळे मतप्रवाह घेऊन चालतो, पण पानिपत ही मराठ्यांच्या शौर्याची अशी गाथा आहे की जिथे त्यांनी अलम हिंदुस्थानला अब्दालीच्या जाचातून मुक्त करण्यासाठी, दीर्घकालीन मुक्ती देण्यासाठी ते युद्ध स्वीकारलं होतं, जे युद्ध त्यांचं कधीही नव्हतं. पण ह्या हिंदुस्थानच्या रक्षणासाठी मराठ्यांनी अब्दालीला स्वतःच्या अंगावरती घेतलं. ज्यावेळेला पानिपतच्या युद्धापूर्वी काही चकमकी झडत होत्या, त्यावेळेला मराठ्यांच्या रसदेचा प्रश्न पुढे आला. त्यावेळेला सदाशिवराव भाऊंनी कुंजपुऱ्यास नजीब खानाची एक कोठी होती, ती लुटण्याचा एक बेत आखला आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ज्या कुतुबशहाने दत्ताजींना बुराडी घाटावर मारलं होतं तोही त्याच कोठीमध्ये आहे. त्यावेळेला जनकोजी शिंदे, जे दत्ताजींचे पुतणे होते, त्यांनी जमदाडच्या वाराने मारून त्या कुतुबशहाला दत्ताजींच्या खुनाचा बदला घेतला होता. पानिपत झालं. पानिपतामध्ये महत्त्वाचे दोन मोती मराठी साम्राज्याचे गळाले होते, ते म्हणजे विश्वासराव आणि सदाशिवराव भाऊ. त्या युद्धात समशेर बहादूरसुद्धा मृत्युमुखी पडला आणि जनकोजीसुद्धा मृत्युमुखी पडले. वाचून आलेल्या सरदारांनी पुन्हा एकदा मराठी साम्राज्याला उभारी दिली आणि सवाई माधवरावांच्या काळात पुन्हा एकदा उत्तरेवरती मराठ्यांचं वर्चस्व प्रस्थापित केलं. महादजी शिंद्यांनी मराठी साम्राज्याला अपेक्षित असलेला सूड उगवला आणि नजीब खानाची कबर अक्षरशः फोडून टाकली. त्यानंतर नजीबच्याच घराण्यातील वारसदार पुढे दिल्लीच्या गादीवर बसला होता, त्यालासुद्धा देहदंडाचं प्रायश्चित्त देऊन, त्याला शिक्षा देऊन महादजींनी दिल्लीवरती आणि दिल्लीच्या तख्तावरती मराठ्यांचा जरीपटका पुढे 15 वर्ष फडकवला. त्याच्यामुळे पानिपतसारख्या युद्धाची गाथा आज आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण सांगणं, ती साजरी करणं, त्याचा महोत्सव करणं हेच गरजेचं आहे. तरच हा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत निरंतर झिरपत राहील.